शिर्डीमध्ये मुख्यमंत्री साहेब आम्हालाही तुमची ladki bahin करून घ्या अशी मागणी भटक्या विमुक्त समाजातील महिलांनी केलेली आहे. उदरनिर्वाहासाठी सहकुटुंब गावोगावी फिरणाऱ्या महिला योजनेपासून अजूनही वंचित आहेत आणि त्यामुळे शिर्डीतील या महिलांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे ही मागणी केलेली आहे आणि याच महिलांची व्यथा जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांनी.
नुकतीच ladki bahin योजना चालू केलेली आहे, त्याच्या प्रचार प्रसारासाठी तिन्ही भावंड जे आहेत ते राज्यभर फिरताय, त्याचा प्रचार प्रसार जोरात करताय. मात्र जी योजना आहे ती खऱ्या अर्थाने तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. मात्र ही खरंच योजना तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचली आहे का? ज्यांना खरंच पंधराशे रुपये महिन्याची गरज आहे अशा लोकांपर्यंत पोहोचले आहे का? हे आपण या ठिकाणी घिसाडी समाजाची महिला आहेत ज्या गा गावोगावी फिरतात, अवजारे तयार करतात, त्यांच्याशी चर्चा करूया. ताई, काय सांगाल, ladki bahin योजना जी आहे, एक तर पहिले तिची माहिती आहे का तुम्हाला?
माहिती नाही आहे, असं आलेले गावगाव सांगतात बाया, तुमची झाली का म्हणून माहिती देतात, पण आम्हाला हे प्रूफ नाही म्हणून असं.
काय काय प्रूफ नाही, काय अडचणी काय तुमच्या?
आम्ही आधार कार्ड आणि मतदान कार्ड नाही निघलेलं त्याच्यामुळं.
आता मला सांगा, तुम्ही कोणत्या ठिकाणी राहतात? जर ladki bahin योजना जर करायची ठरली, हां,
आम्ही शेवगावला राहतो, माळेगाव पाच किलोमीटर आहे शेवगाव खाली, तिथं राहतो आम्ही.
अच्छा अच्छा, हां, मग तुमचं बँकेत अकाउंट आहे का, आधार कार्ड आहे का?
आहे ना, मालकाच आहे ना माल.
नाही, महिलेचं पाहिजे. मालका मालक तुमचा पैसा घेऊन निघून जाईल.
नाही आमचं नाही ना, नाही आमचं नाही, आमचं नाही,
मग मग त्याच्यासाठी काही तुमच्यापर्यंत शासनाचे लोक आले का? तुम्हाला सांगितलं का?
नाही आमच्यापर्यंत नाही आले, नाही आले ना.
प्रयत्न केले का? तुम्ही कसा कसा व्यवसाय करतात?
आम्ही कायमच बाहेर जातो. आम्ही पोटाकरता नाही का का आठ महिने बाहेर राहतो, चार महिने घरी राहतो. त्याच्यामुळे आम्ही पोटाकरता फिरायला जातो. आम्ही धंदा करता, इळे खुरपे ते करीतो, ते नाही इळे खुरपे क ते करीतो. त्याच्यामुळे आम्ही हे पोटाकरता बाळ लेकराकरता आम्ही हे चटके चुटके घेतात. त्यांनी आम्हाला सहकार्य करावा तेवढी आमची विनंती. ते.
गाजावाजा करून, मोठ्या गाजावाजा करून जी ladki bahin योजना राज्यात राबवली जाते, अनेक अशा महिला आहेत की ज्यांना खरं तर त्या पंधराशे रुपयाची गरज नाही आहे, मात्र त्यांना ते तीन हजार रुपये मिळालेले आहे. आणि खरं जे पोटासाठी चटके घेतात त्यांना मात्र हा पैसा मिळाल्याचं मिळाला नसल्याचं दिसून येत आहे. Prashant Sharma, Pudhari news, Shirdi, Ahmednagar.